आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याच्या पानाच्या पावडरपासून मस्त असे हेल्दी, पौष्टिक आणि आरोग्यदायी असे लाडू बनवणार आहोत, ते पण पाक न करता, साखर न टाकता. तर इथे लाडू बनवायच्या आधी तुम्हाला शेवग्याचे पानं दाखवून देते. हे आहेत शेवग्याच्या झाडाचे पानं आणि मुंगण्याच्या शेंगा लागतात या झाडाला आणि त्या की आपण नेहमीच खातो. तर त्याचे पानं बघा, असेच एकाच पानाला किती छोटे छोटे पानं लागतात, त्यामध्येही भरपूर असे पानं आहेत, त्यालाही छोटे छोटे पानं आहेत. पण छोटे छोटे जरी दिसत असले तरी हे व्हिटॅमिन B12ने भरपूर असे आहेत जे की आपलं आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करते. हे आहेत मुंगण्याच्या शेंगा ज्या की आपण नेहमीच त्याची भाजी खातो. तर मी इथे शेवग्याचे पानं स्वच्छ धुवून आहे ना, घरामध्येच पाणी चांगलं निथळून आहे ना, याचं कपड्यावर चांगलं याला पसरवून ठेवलं. घरामध्येच चांगलं फॅनखाली सुकवल्यानंतर ना मस्तपैकी असं झालेलं आहे. तरी थोडं थोडं चांबट आहे, तर याला भाजून घेऊ. याला उन्हामध्ये बिलकुल वाळवायचं नाही आहे, कारण की यामध्ये जे व्हिटॅमिन ए आहे ते सगळं नष्ट होऊन जाते. मग याचं पावडर बनवलं, तर आता पावडर रेडी आहे, तर आपण लाडू बनवायला घेऊया. तर इथे लाडू बनवण्यासाठी मस्तपैकी असं जे सामान लागतं आहे ते सगळं घेतलं. तर याचं रेसिपी बनवता बनवता मी तुम्हाला प्रमाण सांगणार आहे. इथे घेतलेली आहे मी 2 टेबलस्पून खसखस आणि तूप न टाकता ही चांगली अशी भाजून घ्यायची, अगदी लो फ्लेमवर हे भाजून घ्यायची आहे. तर हे बघा, अशी मध्ये मध्ये मी मिक्स करून घेतली आणि इतक्या पटकन भाजल्या जाते. सो मी एका कोपरमध्ये हिला काढून घेतली. नंतर इथे 1 कप भरून घेतलेला आहे खोबरा किस, ड्राय खोबरा किस घेतलेला आहे आणि हा चांगला आहे ना मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा. तर याला थोडेसे 3-4 मिनटं लागू शकतात, पण हाय फ्लेमवर बिलकुल भाजायचं नाही आणि जाळायचं बिलकुल नाही आहे साहित्य हे. तर लो फ्लेमवर चांगलं असं भाजून घ्यायचं. तर हे सगळे ड्राय असतात, त्यामुळे थोडंसं लक्षपूर्वकच हे भाजून घ्यायचं आहे. इथे मी 1/4 कप घेतलेला आहे, सॉरी 1/3 कप घेतलेला आहे तीळ. तर हे तीळसुद्धा चांगले असे मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे. तर हे छान तडतड उडतात आणि नंतर मग हे एका ज्यामध्ये आपण भाजून काढून घेतलेला आहे खोबरा किस वगैरे त्यामध्येच काढून घ्यायचे. तर मग इथे घेतलेली आहे 1 टेबलस्पून सोप आणि ती चांगली आहे ना पहिल्यांदा भाजून घ्यायची. सोपला भाजायला वेळ लागतो. सो भाजल्यानंतर हलकंसं खमंग सुवास यायला लागला की मग यामध्येच टाकले मी हलीम सीड 2 टेबलस्पूनच्या जवळपास आहे आणि 1 टेबलस्पून चिया सीड. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाकाच नक्की.
आता अशा प्रकारे जर आपण लाडू बनवून ठेवले ना तर रोजच्या रोज नाही का थोड्या थोड्या प्रमाणात जे काही आहे त्यामध्ये ते सगळं आपल्याला मिळतं. म्हणजे सेपरेटली आपण खात नाही ना, हे खा वेगळं ते खा वेगळं असं नाही का. तर अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून ठेवा.
भाजून घेतलेलं आहे हे तिन्ही प्रकार तूप न टाकता. आणि हे सुद्धा जे आपण तूप न टाकता भाजलेलं साहित्य आहे त्याच कोपरामध्ये इथे टाकून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सगळं भाजून झालं. आता तूप टाकलेलं आहे 2 चमचे पॅनमध्ये आणि यामध्ये आपण 20 ते 25 बदाम घेतले. तर बदाम काजू हे वेगवेगळे भाजायचे, कारण की बदामला भाजायला वेळ लागतो थोडासा आणि काजू बिलकुल लवकर भाजले जातात. सो इथे बदाम 20 ते 25 किंवा जास्तही असू शकतात आणि हे बदाम काजू थोडेफार कमी जास्त झाले ना तरी काही फरक पडत नाही. तर हे काही मधलं तुम्ही साहित्य कमी जास्त करू शकता, नसेल तरी काही हरकत नाही.
आता आहे म्हणून टाकायचं. तर इथे बदाम जे आहे ना चांगले लो फ्लेमवरती मस्त असे भाजून घ्यायचे आणि बिलकुल हाय फ्लेम करायची नाही आहे, तुम्हाला आधीच सांगितलं. हे सगळं साहित्य ड्राय राहते. सो इथे बिलकुल लक्षपूर्वक भाजायचं आहे आणि पटापट भाजल्या जाते, वेळही लागत नाही. थोडीशी बदाम आहे ना फुगते आणि चिरा पडतात. सो इथे बदाम भाजून झाली, आता ती काढून घेतली. नंतर याच पॅनमध्ये मी काजू घेतलेले आहेत, तर ते सुद्धा भाजून घ्यायचे. आता काजूसुद्धा 25 ते 30 काजू असतील, तर त्याच्या जे आहे फोडी आहेत ते टाकलेले आहेत मी, म्हणजे अर्धे अर्धे. नंतर त्यामध्येच पिस्ता टाकून घेतला, एक ते 2 टेबलस्पून होते तर मी टाकून घेतले त्यामध्ये. आणि आता हे सगळं साहित्य काढल्यानंतर यामध्ये अक्रोड भाजून घेतले. तर अक्रोड हे चांगले असे भाजून घ्यायचे मंद आचेवरतीच. गॅसची फ्लेम बिलकुल लो आहे, हाय फ्लेम बिलकुल करायची नाही, हे पुन्हा पुन्हा सांगते. नंतर मग हे चांगले लो फ्लेमवर भाजून घेतले ना की त्यामध्येच मी ह्या ज्या पंपकिन सीड्स आहेत ते टाकले. नंतर इथे सूर्यफुलाच्या बिया आहेत ते टाकल्या, तर ते सुद्धा चांगलं असं भाजून घ्यायचं. तर हे प्रमाण थोडंफार 1 टेबलस्पून ते पंपकिन सीड असेल. सूर्यफुलाच्या बिया अशा खाल्ल्या जात नाही ना, त्यामुळे मग मी या लाडूमध्ये टाकल्या, कारण की त्या अशा आपण खातो म्हटलं ना तर नाही खाल्ल्या जात, तर लाडूमध्ये पोटामध्ये चालल्या जातात. सो इथे हे भाजून झालेलं आहे. नंतर मग मी काढून घेतलं, ज्यामध्ये आपण तुपामध्ये भाजलेलं जे साहित्य आहे ते वेगळ्या ह्याच्यात काढून घेतलं. हे बघा भाजून झालेलं आहे, आता काढून घेतलं. आता यामध्येच मी अंजीर टाकले, अंजीरचे तुकडे करून घेतलेले आहेत बारीक बारीक. हे 5 ते 6 अंजीर असेल अंदाजी, तर छोटे छोटेच होते. सो हे सुद्धा त्याच तुपामध्ये मी बिलकुल तूप जास्तीचं टाकलेलं नाही आहे, एक्स्ट्रा टाकलेलं नाही आहे अजून. तर अगदी लो फ्लेमवर हे सुद्धा भाजून घेतलेले आहे, हलकेसे खमंग सुवास येतो असा. नंतर यामध्ये आता तूप बिलकुल थोडंसं कमीच आहे यामध्ये. सो इथे मी एक चमचा पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा टाकलेला आहे तूप. नंतर यामध्ये 1 कप भरून घेतलेले आहेत किशमिश. तर तुम्ही यामध्ये काळे किशमिशसुद्धा टाकू शकता, हे बघा. आणि हे किशमिश आहे ना छान असे फुगतात आणि त्याला लो फ्लेमवरती चांगले असे भाजून घ्यायचे. हे बघा छान फुगलेले आहेत आणि फुगल्यानंतर ना मस्त अजून त्याला थोडंसं ना लो फ्लेमवरती चांगलं भाजून घ्यायचं. आता हे भाजून झाले तर हे काढून घ्यायचे आहे. तर तूप आहे यामध्ये, तर मी टाकणार नाही आता, नंतर लागलं तर नंतर टाकेन. आता हे आहे सातूचं पीठ, तुम्ही सर्च करा, नागपंचमीला सातूचं पीठ बनवतात ना, ते सातूचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. तर सातूच्या पिठाचा तुम्ही अशा लाडवामध्ये सुद्धा वापर करू शकता आणि सातूचं पीठ नसेल तर तुम्ही कणिक वापरू शकता. तर मी इथे 1 कप भरून इथे सातूचं पीठ घेतलेलं आहे.
तुम्ही थोडंसं इथे कणिक वापरा, तेही चालेल, काही हरकत नाही. आणि नाहीही वापरली तुम्ही कणिक वगैरे तरीसुद्धा हे लाडू तयार होतात, पण कणिक वगैरे टाकून द्या थोडीशी. आणि हे सातूचं पीठ आहे ना, तुम्ही नागपंचमीला करतात सहसा आमच्याकडे तरी, तर हे वाचलेलं होतं सो मी हे लाडूमध्ये वापरलं. आणि इतके पौष्टिक आहे ना हे सातूचं पीठ खाण्यासाठी. यामध्ये भाजलेले गहू, चना डाळ आणि तांदूळ असतात, सॉरी चना डाळ असते सॉरी. तर हे खूप छान लागतं, पौष्टिक लागतं, आम्ही भिजवून खायचो. सो इथे आता मंद आचेवरती मी सातूचं पीठ आहे ना भाजून घेतलं, तर तूपसुद्धा टाकलं थोडं थोडं यामध्ये. आता हे आहे शेवग्याच्या पानाची पावडर जी की आपण बनवून घेतली आहे आणि इतकी पौष्टिक आणि हेल्दी आहे ही शेवग्याच्या पानाची पावडर. तुम्हाला म्हणजे तुम्ही सर्च करू शकता, तर व्हिटॅमिन B12 भरपूर अशा प्रमाणात असतात. जे लोक अंडी चिकन वगैरे खात नाही ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खूप छान आहे. म्हणजे जे लोक मांसाहार करत नाही ना त्यांच्यासाठी, तर त्याच्यापेक्षाही अंडी चिकनपेक्षाही पॉवरफुल आहे, त्यामुळे थोड्याच प्रमाणातही वापरा. नंतर आता हे सगळं भाजून झालेलं आहे. शेवग्याचे पानाची पावडरसुद्धा मी टाकलेली होती, तुम्हाला दिसलं असेल. आता जे आपण ड्राय भाजलेलं होतं तूप न टाकता, तर ते सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. हे बघा छान अगदी पल्स मोडवरही तुम्ही फिरवलं ना आता पटकन असं बारीक होते. आता ते एका पॅन ताटामध्ये किंवा कोपरमध्ये काढून घेतलं आणि आता जे तुपामध्ये भाजलेलं होतं ना ते सगळं एका त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतलं आणि ते सुद्धा अगदी पल्स मोडवर फिरवलं. फटाफट असं बारीक होते आणि एकदमही बारीक नाही झालं ना तरी चालते, हे पल्स मोडवर फिरवायचं. आता याच मिक्सरच्या पॉटमध्ये आपण जे किसमिस तुपामध्ये भाजलेले होते सो ते भाजून म्हणजे ते मिक्सरला फिरवून घ्यायचे अगदी पल्स मोडवर, म्हणजे एक जीव पण होते आणि छान असं बारीक पण होऊन जातात किशमिश नाही का. तर तुम्ही किशमिशच्या ऐवजी आहे ना तुम्ही पेंड खजूर वापरू शकता एखादी कप वगैरे, तर पेंड खजूरसुद्धा बिया काढून तुम्ही नक्की वापरा आणि ते तुपामध्ये भाजून घ्या. आता इथे आपण जे सातूचं पीठ आणि जे शेवग्याच्या पानाच्या पावडर वगैरे जे भाजून घेतलेलं होतं ना ते सुद्धा इथे टाकून घ्यायचं आहे. थोडीशी विलायची पावडर फ्लेवरसाठी छान लागते. आता तुम्हाला असं वाटत असेल की हे साखर नाही आहे याच्यामध्ये काही नाही, तरीसुद्धा कसे गोड होतील, तर किशमिश आहे सो याच्यामध्ये म्हणून आपण किशमिश थोडे जास्त वापरलेले आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की फिक्के होईल बा, थोडेसे किशमिश वाढवा किंवा तुम्ही यामध्ये पेंड खजूरचा वापर करू शकता. आणि इझिली हे बांधल्या जातात, छोटे छोटे बांधायचे. रोज सकाळी एक जरी खाल्ला ना तरी सकाळी उपाशीपोटी तरी भरपूर असे आपल्याला प्रोटीन, शरीर निरोगी राहण्यास मदत होते याची. तर व्हिटॅमिन B12 भरपूर अशा प्रमाणात राहते यामध्ये. या पानांमध्ये vitamin A, C, K, calcium, potassium आणि मॅग्नेशियम भरपूर अशा प्रमाणात राहते.
भाऊ खाऊन पाहते, सांग इथे पटकन, छान व्यवस्थित सांग, खा नाही ते तर लाडू असे बांधून झालेले आहे, तर याला म्हटलं खाऊन बघ म्हटलं.
चांगला झाला, चांगला सांग. हेल्दी लाडू
कसं?
सांग ना, छान झाला, गोड झाला? हा, असं वाटत आहे का?
नाही, तेवढं नाही वाटत.
म्हणजे
थोडंसं छानच झालं.
म्हणजे इकडे सांग, इकडे.
छान झाला आहे.
खरंच झाला ना?
खरंच. आता गरम आहे ना, म्हणून थोडीशी तशी लागत आहे.
हां, थोडंसं थंड झाल्यावर छान लागेल.
थंड झाल्यावर छान लागणार.
सकाळी खाऊन घ्यायचं हे खा. छोटे छोटेच बांधले आहे का रे?
हो.
हा, तसं नको करू ना.
हो. नाही, मी कॅमेरा चेक करतो.
हे बघ, छोटे छोटेच बांधले. सकाळी एक खाऊन घेतला होऊन जाते की नाही.
तर इथे आता लाडू बांधून होऊन राहिलेले आहेत. म्हटलं 2-3 दाखवावं तुम्हाला, नंतर मग हॉलमध्ये जाऊन बसले, कारण की पाय दुखत होते आणि मुलांनी एक एक खाऊनसुद्धा घेतले. मोठ्या मुलाला खूप आवडतात लाडू ड्रायफ्रूट्सचे, तर त्यांना कळले नाही की यामध्ये शेवग्याच्या पानाची पावडर आहे. सो अशा प्रकारे मुलांच्या पोटामध्ये किंवा आपणही अशा प्रकारे खाऊ शकतो. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात थोडं ना थोड्या प्रमाणात शेवग्याच्या पानाची पावडर जाते अशा प्रकारे. तर लाडू बघू शकता एकदम मस्त असा झालेला आहे आणि छोटे छोटे बांधायचे म्हणजे सकाळी पटकन असे खाल्ले जातील. सो आपण बघा ड्रायफ्रूट्स वगैरे असे सेपरेटली खात नाही, अशा प्रकारे खाऊ शकतो. आता इथे तर अशा प्रकारे हे लाडू तर झालेच. आता आपण रोज चहा पितोच, तर चहा दुधाचा न पिता हा चहा तुम्ही पिऊन पहा, एकदम शरीर निरोगी ठेवण्यास मदत करते. सकाळपासूनच सुरुवात करायची मस्त अशी चहापासून. सो इथे पाणी गरम करायला ठेवलं. आता मी इथे 2 ते 3 जणांसाठी चहा करणार आहे. सो इथे एक पोहे खायच्या चमच्यापेक्षा थोडंसं कमी मी इथे पावडर टाकलेलं आहे. तुम्ही एका व्यक्तीसाठी करत असाल तर अगदी चिमूटभर पावडर घ्या, भरपूर प्रमाणात त्यामध्ये जे काही आहे ना ते सगळं राहते. आणि जास्त प्रमाणातही वापरू नका, कारण की शरीराला त्रासही होऊ शकतो, डिसेंट्रीही लागू शकते. सो याच्यामध्ये कमी प्रमाणातच तुम्ही पावडरचा उपयोग करा, म्हणजे इतकं पॉवरफुल आहे, बघू शकता तुम्ही. अंडी, चिकन जे लोकं खात नाही ना त्यांच्यासाठी ते एकदम बढिया आहे. तुम्ही या पानांचा उपयोग करून बघत जा. आता इथे 2 ते 3 मिनटं जे आहे ना मस्तपैकी असं पावडर उकळी आलं, पाणी उकळी आलेलं आहे. आता हे गाळून घ्यायचं आणि याच्यामध्ये गोडव्यासाठी थोडंसं शहद टाकायचं तर आणि थोडंसं लिंबू पिळायचं. झाला चहा तयार. सकाळी मस्त असं पिऊन घ्या आणि एकदम बढिया. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला का नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.